गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून तुम्ही दिल्लीला ठाम म्हणून होता अशी चर्चा होती आणि तिथून मला उमेदवारी मिळेल वस्तूस्थिती काय काय होती, का होती। <coughs> थान मांडून म्हणतो असं भारतीय जनता पार्टीचा मी सुद्धा दहा वर्षे खासदार होतो माझं मागच्या वर्षी उमेदवारी दिली नाही मला मागच्या पंचवार्षिकला तरी पाच वर्ष मी सक्रिय राजकारणात पक्षाच्याच कामात होतो मध्यंतरी केंद्राने जबाबदारी दिली त्या ठिकाणी निवडणुकीच्या कार्यक्रमात पण मी भाग घेतला तिकिटाची मागणी मी पण केलेली होती परंतु शेवटी पक्षाने जे ठरवलं ते कारण असतात तो उमेदवार बदलेला नाराज पण होते ना नाही हे दबागांना उमेदवारी मिळाल्यामुळे असं पण बोललं जात आहे नाही नाही नाराज म्हणजे असं नाराज वगैरे मी असं काही नाही शेवटी पक्षाने जी जबाबदारी दिली ती आपल्याला करावी लागणार आहे तिकीट मागितलं होतं तिकीट द्यायला पाहिजे होतं ही अशी प्रत्येकाची मागण्याऱ्याची अपेक्षा असते ती माझी पण होती त्यात काही गैर नाही होती ना आपण दोन हजार दो एकोणावीसमध्ये एक आपण विद्यमान खास खासदार होतो त्यानंतरही आपलं तिकीट कापलं गेलं होतं दुसऱ्यांना तिकीट देण्यात आलं होतं आता तुमचा चान्स होता तरी पण आता आपलं तिकीट कापल्यानंतर सीमिता वाघ यांना देण्यात आलेलं आहे पक्षाचं आपण गेले अनेक दिवसापासून कामाला म्हणजे का कुठल्याही पदाला किंवा कुठल्याही या गोष्टीला कार्यक्रमाला आपण उपस्थित होते आणि आता ज्यावेळेस उद्धव ठाकरे गटांनी जाहीर केल्यानंतर आपली पहिली बैठक या ठिकाणी उपस्थित होते असं काही नाही मी प्रत्येक कार्यक्रमाला का भाग घेत होतो प्रदेश का मीटिंगाला पण जात होतो किंवा केंद्रामध्ये केंद्राने जी जबाबदारी दिली निवडणुकीच्या वेळेस ती निवडणुकीची जबाबदारीसुद्धा मी पार पाडलेली आहे आणि आता निवडणूक आहे असं म्हणून नाही गिरीश भाऊंनी मला सांगितलं होतं भेटण्याकरता म्हणून आज भेटायला आलो होतो आमची काही चर्चा झाली ती चर्चा खुल्याआ करण्यापेक्षा तुम्ही नेत्यांशीच चर्चा करा या विषयावर मी तर काही बोलू शकत नाही ए पी पाटील ए पी एक दहा वर्ष चांगले खासदार म्हणून कार्य झालेला आहे कार्यकाळ तुमचा चांगला राहिला आहे पक्षाने पुन्हा संधी दिली तर कसं वाटतं आहे कसं राहील संधी दिल्ली तर चांगलाच वाटणार आहे <laughs> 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 नेमकी आजमध्ये आता चर्चा झाली ना, ना, ना। तुम्ही नारा हो नारा नाराज होते अशी चर्चा होती नाही त्याच संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला जाण्याने तुम्हाला फोन होलाय तुमचा नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला मी कधीही नाराज राहत नाही आणि कधीही नाराजीचा सूर उमटवला नाही कधी कोणी आणि कधी कोणालाही सांगितलं नाही मला पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणून मी नाराज आहे किंवा अशा पद्धतीने कुठेही बलगणा मी केलेलं ना, नाही ना, ना ना तुम्ही दहा वर्ष सलग खासदार राहिले ना तुमचं देखील तिकीट कापलं गेलं होतं त्यानंतर तुम्ही कुठलाही बंड केला नाही पुन्हा पक्षाच्या कामात स कार्यरत राहिलात परंतु परवाचाच प्रसंग आहे जळगावच्या खासदारांचं तिकीट कापलं गेलं आणि त्या लगेच त्यांनी पक्षांतर केलं काय म्हणाल नाही बघा ठीक आहे पक्षश्रेष्ठींना किंवा वरिष्ठांना काही वाटत असेल एखाद्या वेळेस आपल्यापेक्षा तुल्यवाळ उमेदवार त्यांना वाटत असेल तर त्यांनी उमेदवारी बदलवण्याचा अधिकार त्यांना आहे प्रत्येकाला वाटतं आपल्याला उमेदवारी मिळायला पाहिजे पण ज्या पक्षाने दहा वर्षापर्यंत आपल्याला दोनदा खासदारकी दिली दोनदा त्या पक्षाच्या माध्यमातून आपण खासदार राहिलो आणि एका रात्रीत कुठला पक्ष बदललं ना आप बर्याज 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 हे आपल्या रक्तात नाही आणि मला काही योग्य वाटलं नाही मलासुद्धा गटाची बऱ्याच वेळेस ऑफर होती परंतु पक्ष बदलवणं हे माझ्या बुद्धीला पटत नव्हतं आता कोण तिकीट देणार आहे करणार तिकीट मी त्यांच्या आहात का माझा आता जे <laughs> पक्ष जे जबाबदारी देतील नेते जबाबदारी देतील ते करावं लागणार आहे का पक्षामध्ये असताना विद्यमान खासदार नाही राजीनामा दिला राजीनामा दिला प्रवेश केलाय पवार पवार तो उमेदवार आहे शरण पवार संदर्भात तुमचे मित्र होते काय वाटत तुम्हाला नाही बोलण्यासारखं माझ्याजवळ काही नाही मी काय बोलणार मला उमेदवार दिले नाही मी काही उमेदवार नाही आहे मी साधा कार्यकर्ता आहे मी प्रचार करणार आहे त्यामुळे मी कोणाबद्दल काय बोलणार ना सर्वमध्ये तुम्ही नंबर वन होता आजही आहे आज नंबर आजही गल्लीत गेल्यानंतर ना लोक नाणाच पाहिजे तुम्ही कोणाला काय करणार त्याला करोडा म्हणून त्यांना मधलं हे करणार की पक्षाचं काम तर अगदी शेवटचा प्रश्न आता तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या पक्षाची भूमिका आता पूर्ण जिल्ह्यामध्ये काढणार पक्ष श्रेष्ठी जी जबाबदारी देतील गेल्या वेळी तुमच्यासोबत जे घडलं होतं ते यावेळी उमेश पाटलांसोबत घडलं आहे त्यांनी पक्ष पण बदलवला आहे तर त्यांच्या प्रवेशाकडे कसं काढण्यात आला तो प्रत्येकाचा वैयक्तिक विचार असेल तो आपण त्याच्याबद्दल काय बोलणार ते त्यांना योग्य वाटलं असेल त्यांनी केलं असेल माझ्या बुद्धीला पटलं आणि त्यामुळे मी मागच्या वेळेसही केलं नाही ह्या वेळेसही केलं नाही कदाचित वेळेस तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा असतील तर काहीतरी करेल चांगली बातमी कळेल चांगली बातमी मिळेल का तुमच्या बाबा धन्यवाद राव बोलत नाही काहीतरी आहे वाटलं काहीतरी जय श्रीराव श्रीराव